राम राम मंडळी, सर्वांना शुभ सकाळ. तर पहाटेचे वाजले चार. तर बघा मी उठलेले आहे आता. तर आम्हाला धाराचे दार, त्यामुळं लवकर उठलेले आहे मी. नंतर रोज पहाटे पाच वाजताच उठते, पण आज चार वाजता उठलेली बघा. तर दार धारा चालू आहे. तिकडं आहे मोटर चालू. इथं आहे आमची गाय, इथं आहे शेळी, तिकडे आहे म्हैस. शेळीला तीन पिल्ले. तर दार धरायचं चालत. पहाटेचं वातावरण कसं आहे बघा, मस्तपैकी शांत ब्लॉक मस्त बनवतोय. तर चल मी दार धरायला आता. मी दार ते दार तिकडं मोडते, मी खाली बघते पाणी आले की नाही. शुभम उठ की, उठा म्हणा आता ना पहाटेच्या. किती वाजले? उठा, पाच वा चार वाजले, अभ्यास करा. तर मग मला सांगितलं होतं रात्री उठव म्हणून, आम्हाला अभ्यास करायचा आहे. त्यांचं लिखाण राहिले भरपूर, त्यामुळं ती मी त्यांना उठवलं होतं. तर मी चालले दार धरायला. तर मी नक्की दाखवते तुम्हाला, मी दार धरते तिकडं. भरपूर थंडी वाजती, धुकं भरपूर पडलेले आहे. तर बघा इथं आहे आमची म्हैस, इकडे आहेत तीन पिल्ले, त्यांना थंड वाजते, थंडी वाजते. तीन पिल्ले झालेत शिळीला माझ्या. इथं आहे आमचं बांडू चालला पळत तिकडं.